Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Calcutta, अठराशे शहाण्णव, भारताची राजधानी, ब्रिटिश साम्राज्याचा मुकुटरत्न, विस्तृत मार्ग आणि प्रशस्त उद्यानांचे एक सुंदर शहर. या इथे अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी यांचा जन्म झाला. जन्मापासूनच श्रीकृष्णांचे शुद्ध भक्त अभयचरण एका श्रीमंत व्यापारी कुटुंबात वाढले. लहानपणापासून तो आपल्या वडिलांसोबत राधाकृष्ण मंदिरात जात असे आणि वयाच्या चौथ्या वर्षी तो मुलगा उत्स्फूर्तपणे आपल्या घरात अशाच विग्रहांची पूजा करू लागतो. जेव्हा अभयचरण रथयात्रेबद्दल ऐकतो, भगवान श्रीकृष्णांच्या सन्मानार्थ एक पारंपरिक उत्सव, यामुळे त्याच्या नैसर्गिक भक्तीला आणखी प्रेरणा मिळते. दरवर्षी त्याच्या वडिलांच्या मदतीने तो स्वतःचा एक छोटासा उत्सव साजरा करतो आणि शेजारच्या मुलांना उत्सवात आकर्षित करतो. वयाच्या आठव्या वर्षी अभयचरण जवळच्या मट्टीलाल सील शाळेत प्रवेश घेतो. पदवीनंतर तो स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये जातो, जे कलकत्त्यामधील सर्वात प्रतिष्ठित आहे. त्यावेळी महात्मा गांधी आपल्या देशवासियांना ब्रिटिशांच्या सर्व गोष्टींवर देशव्यापी बहिष्कारासाठी संघटित करीत असतात. गांधीवाद भारतात पसरत आहे, तिला एका मोठ्या असहकार चळवळीत एकत्र आणत भारताची संस्कृती आणि लोकांच्या ब्रिटिशांच्या अधीनतेबद्दल संवेदनशील अभयचरण गांधींच्या चळवळीचा अगदी सुरुवातीचा समर्थक बनला. पण एकोणीसशे बावीस हा अभयचरणच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉइंट ठरला. तो श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामींना भेटतो, जे त्यांच्या काळातील श्रीकृष्णांचे सर्वात मोठे भक्त होते. श्रील भक्ती सिद्धांत हे आध्यात्मिक गुरूंच्या परंपरेमध्ये आहेत, जी परंपरा स्वतः भगवान श्रीकृष्णांपर्यंत पोहोचते. ते अभयचरणला पटवून देतात की श्रीकृष्णांचा आध्यात्मिक संदेश भारताच्या परावलंबित स्थितीच्या पलीकडे आहे, काहीही जास्त महत्त्वाचे नाही. ते अभयचरण यांना पाश्चात्य जगात कृष्ण भावनेचा प्रसार करण्याची विनंती करतात. अभयचरण हे ऐकतात आणि खूप प्रभावित होतात. या वेळेपर्यंत अभयचरणचे कुटुंब वाढत आहे. ते अलाहाबादला जातात आणि एक यशस्वी फार्मसी सुरू करतात. या पूर्ण वेळेत त्यांच्या आध्यात्मिक गुरूंचे शब्द त्यांच्या हृदयात बिंबवलेले राहतात. एकोणीसशे तेहतीस मध्ये ते श्रील भक्ती सिद्धांत यांचे शिष्य बनले, ज्यांनी टिप्पणी केली की ते योग्य वेळी सर्व काही करतील. तीन वर्षांनंतर श्रील भक्ती सिद्धांत हे जग सोडून जातात. अभयचरण यांना पुन्हा इंग्रजीमध्ये प्रचार करण्याची विनंती करून अभयचरण त्यांचे शब्द मनावर घेतात आणि विलक्षणरित्या लिहू लागतात.
एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये ते एकटे बॅक टू God हेड या पाक्षिकाचे प्रकाशन आणि वितरण सुरू करतात. पहिला अंक युद्धाच्या संकटाला उद्देशून होता. वीस वर्षांच्या आत दुसरे महायुद्ध पृथ्वीला धूळ चारत आहे. बॅक टू God हेड असे दर्शवून देते की जगभरातील लोकांना युद्धाचा अंत हवा होता, पण बऱ्याचदा त्यांना भगवंतांशिवाय भगवंतांचे राज्य हवे असते आणि ते त्यांना मिळू शकणार नाही. जोपर्यंत आपण भगवंतांकडे वळत नाही तोपर्यंत आपल्या सर्व योजना आपल्याच स्वार्थामुळे अयशस्वी होणारच. युद्धानंतर अभयचरण झाशी येथे जातात आणि the league of डिव्होटीजची स्थापना करतात. ते आंतरराष्ट्रीय संस्थेसाठी सनद तयार करतात, ज्याचे सदस्य शांततामय भगवत केंद्रित जीवनासाठी समर्पित असतील. परंपरेचे पालन करत वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी अभयचरण कौटुंबिक जीवनातून निवृत्त होतात आणि पाच वर्षांनंतर संन्यास स्वीकारतात. ते आता ए सी भक्तिवेदांत स्वामी म्हणून ओळखले जातात. वृंदावनातील राधा दामोदरच्या ऐतिहासिक मध्ययुगीन मंदिरात ते एकटेच राहतात, सखोल अभ्यास आणि लेखनात गुंतून. या इथे वृंदावनमध्ये पन्नास शतकांपूर्वी भगवान श्रीकृष्णांनी आपल्या लीला प्रकट केल्या होत्या आणि युगानुयुगातील संतांनी या भूमीला पृथ्वीवरील सर्वात पवित्र म्हणून पूजले आहे. तेथे राहणाऱ्या इतर साधू लोकांप्रमाणे भक्तिवेदांत स्वामी निवृत्त होण्याचा विचार करीत नव्हते. त्यांच्यासाठी वृंदावन हे प्रेरणास्थान आहे, जप, अर्चना आणि लिहिण्यासाठी एक आदर्श ठिकाण. येथे ते त्यांच्या जीवनातील उत्कृष्ट कृतीवर काम सुरू करतात. अत्यंत महत्त्वाचे भक्तिमय ऐतिहासिक शास्त्राचे अनुवाद आणि भावार्थ श्रीमद भागवतम. भक्तिवेदांत स्वामी याला संपूर्ण मानवी समाजाच्या पुनर्अध्यात्मीकरणासाठी सांस्कृतिक सादरीकरण म्हणतात. पण अनेकदा ते वृंदावन सोडून नजीकच्या दिल्लीत आपली मासिके आणि पुस्तके छापण्यासाठी जातात. प्रवासाला वेळ आणि सहनशीलता लागते, परंतु भक्तिवेदांत स्वामी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा प्रसारित करण्यासाठी त्यांच्या आध्यात्मिक कार्याचा भाग म्हणून ते स्वीकारतात. दिल्लीमध्ये भक्तिवेदांत स्वामी वैयक्तिकरित्या बॅक टू God हेडच्या प्रती वितरित करतात आणि छोट्या देणग्यांवर प्रकाशन सुरू ठेवण्यासाठी संघर्ष करतात. एकोणीसशे चौसष्ट पर्यंत भक्तिवेदांत स्वामी श्रीमद भागवताचे तीन खंड पूर्ण करतात. पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना त्यांची कामगिरी आवडली आणि त्यांनी त्यांच्या पुस्तकांची भारतातील सार्वजनिक ग्रंथालयांमध्ये ठेवण्याची शिफारस केली. सुमती मोरारजी, सिंधिया स्टीमशिप कंपनीच्या अध्यक्षा, भक्तिवेदांत स्वामींच्या पुस्तकांच्या छपाईसाठी योगदान देतात आणि त्यांच्या अमेरिकेला जाण्याची व्यवस्था करतात. भक्तिवेदांत स्वामी एकटे भिक्षुक साधू, सत्तर वर्षांचे, अर्धे जग प्रवास करत आहेत. त्यांची एकमेव संसाधने ते घेऊन जात असलेला संदेश आणि त्यांचा अढळ विश्वास.
जलदूतावरील जहाजाचा प्रवास ही एक मोठी परीक्षा ठरते. भक्तिवेदांत स्वामी समुद्री प्रवासातला त्रास सहन करतात आणि नंतर छातीत तीव्र वेदनेने त्रस्त होतात. दोन दिवसात त्यांना दोन हृदयविकाराचे झटके येतात. जर आणखीन एक आला तर त्यांना वाटते की ते नक्कीच वाचणार नाहीत, पण हळूहळू ते बरे होतात. ते लिहितात की मला आज बरे वाटत आहे, परंतु मला वृंदावनपासून दुरावा जाणवत आहे. माझ्याकडे कोणतीही पात्रता नाही, पण मी फक्त माझ्या आध्यात्मिक गुरूंचा संदेश पाळण्यासाठी ही जोखीम पत्करली आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी जलदूत बोस्टन बंदरात येऊन पोहोचते. जहाजावर भक्तिवेदांत स्वामी लिहितात, माझ्या प्रिय भगवान श्री कृष्ण, तुम्ही या निरुपयोगी जीवावर खूप दयाळू आहात, पण मला कळत नाही की तुम्ही मला इथे का आणले आहे. येथील बहुतांश लोकसंख्या भौतिक जीवनात गढून गेलेली आहे. मी त्यांना तुमचा संदेश कसा समजवणार? मी फक्त तुमचे शब्द पुन्हा बोलू शकतो आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही माझ्या बोलण्याची शक्ती त्यांच्या समजण्यासाठी योग्य बनवू शकता. माझ्याकडे भक्ती नाही आणि मला काही ज्ञानही नाही, पण माझी श्रीकृष्णांच्या पवित्र नामावर दृढ श्रद्धा आहे. मला भक्तिवेदांत म्हणून पदवी देण्यात आली आहे, ज्ञानासह भक्ती म्हणून. आणि आता तुम्हाला आवडल्यास तुम्ही भक्तिवेदांतचा खरा हेतू पूर्ण करू शकता. स्वाक्षरी, सर्वात दुर्दैवी क्षुल्लक भिक्षुक ए सी भक्तिवेदांत स्वामी. भक्तिवेदांत स्वामी दशकभरच्या असंतोषाच्या वेळी अमेरिकेत आले. तेथे व्हिएतनाममधील अमेरिकेच्या युद्धाबद्दल आणि काहींना देश विदेशात त्यांच्या वर्णद्वेषी शोषणात्मक व्यवहाराबद्दल व्यापक असंतोष होता. देशातील बदलाला विरोध करणाऱ्या सत्ताधारी वर्गामुळे भ्रमनिरास झालेल्या तरुणांनी स्वतःची एक प्रतिसंस्कृती तयार केलेली. अमेरिकन लोकांच्या लाटाच्या लाटा पर्याय शोधत चालू स्थितीपासून दूर जात होत्या. श्रीकृष्ण या सर्व वेळेत काहीतरी योजना करीत होते. भक्तिवेदांत स्वामी नंतर लिहितात, आणि त्यांनी तुम्हाला एक एक करून माझ्याकडे आणले, प्रामाणिक मुलामुलींना कृष्ण भावनेचे प्रशिक्षण घेण्यासाठी. आता मी पाहू शकतो की हा एक चमत्कार आहे. नाहीतर एक म्हातारा माणूस ज्याच्याकडे फक्त काही विकायची पुस्तके होती, जेमतेम खायला मिळवण्यासाठी, तो कसा काय टिकला असता? मग भौतिकवादी समाजात भगवत भावनेची चळवळ सुरू करण्याबद्दल काय बोलावे? भक्तिवेदांत स्वामींसाठी हे आनंदाचे दिवस होते. तरुणाच्या जोमाने गाणे आणि बोलणे ते हरे कृष्ण चळवळ लोकांच्या नजरेत आणतात. उद्यानांमध्ये कीर्तन केल्याने, बॅक टू God मासिकाचे वितरण केल्याने, मोफत रविवारी प्रेमाची मेजवानी आयोजित केल्याने अनेक जण आकर्षित होतात. भविष्यासाठी त्यांच्या आशा अमर्यादित विस्तारित होतात. हरे कृष्ण आंदोलनाचा अशा प्रकारे जम बसला.
Hare Krishna, Hare Krishna. Vandeham Shri Guru Shri Juta Padakamalam Shri Guru Vaishnava Vangscha.